मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला अशी आंबट गोड तिखट अशा चवीची छानपैकी दुधीची ताकाची भाजी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. हा प्रथम दुधी, त्यानंतर त्यामध्ये टाकण्यासाठी डाळ घेतली आहे. चणा डाळ ही भिजवून छानपैकी घेतलेली आहे. नंतर ही ओली मिरची, कढीपत्ता, मीठ मीठ साखर, हे ताक, नंतर हळद, मेथी, जिरं, हिंग एवढं याचं साहित्य, फोडणीसाठी तेल आणि खोबरं कोथिंबीर ही नेहमीची. आणि बेसन पीठ लावायचं आहे, ह्याला थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे, म्हणजे ही भाजी छानपैकी आपली मिळून येते. जशी आपण कढी करतो तशा प्रकारात ही भाजी करायची आहे, पण ह्याची चव अत्यंत छान लागते आणि भाजीला, पोळीला किंवा भाताला कशालाही होते अशी ही मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे, वेगळ्या प्रकारची भाजी. आता मी तुम्हाला कृती म्हणजे प्रथम भोपळा दुधी चिरून घेते आणि मग पुढची कृती दाखवते. हा बघा, छान दुधी, कोवळा असा दुधी आहे. आता छानपैकी सोलून फोडी काढून घेते. आणि ही भाजी मी आज तुम्हाला कुकरमध्ये करून दाखवणार आहे, कारण मुळात दुधी आपल्याला वाटतो शिजायला सोपा, पण दुधीला वेळ लागतो शिजायला. मग आपण कुकरला टाकून शिट्या काढून घेतल्या की छान शिजला जातो आणि भाजी होतेही चटकन. दुधी तिकडे शिजेपर्यंत, दुधीच्या शिट्या होऊन गार होईपर्यंत आपलं दुसरं काहीतरी कामही होतं. हा बघा, छान आहे दुध्या. फार जाड फोडी काढायच्या नाहीत, खरं पाण्यात टाकायला हवं जरा. तर आपण ठेवणार असू तर पाण्यात टाकायचा, लगेच फोडणीला टाकायचा असेल तर काही प्रश्न नाही, नंतर पाण्यात टाकायचा कारण तो राबतो, काळा पडतो. किससुद्धा करायचा असेल तरीसुद्धा तसंच करायचं. आता आपलं हे तेल छान तापलंय. आता ताकाचा पदार्थ म्हटलं प्रथम मेथी टाकायची त्याच्यात. मेथीचा वास छान येतो. मेथी, जिरं, मोहरी, त्यानंतर ओली मिरची, ओली मिरची झाल्यावर कढीपत्ता, सगळं जरा आपण असं परतून घ्यायचं. हे मी झटकन होण्यासाठी म्हणून तुम्हाला कुकरला दाखवते. त्यानंतर थोडासा हिंग, हळद. आता ही मी चणा डाळ टाकणार आहे. चणा डाळ पण शिजायला जड असते आणि दुधी पण शि वाटतो आपल्याला दुधी सोपा, पण दुधी सोपा नसतो तो शिजायला. त्याच्यामुळे हे असं मी कुकरला लावून छानपैकी शिजवून घेणार आहे, कारण कुठलीही भाजी शिजली तरच ती मिळून येते. त्याच्यामुळे असं केलंय. आता हा दुधी घालते, बास एवढा दुधी. असं आता आपण एक वाफ काढायची आणि त्याच्यात पाणी घालून शिट्या काढून घ्यायच्या. हा बघा, आता आपला हा दुधिया छानपैकी परतून झालाय. आता मी यावर पाणी घालणार आणि तीन शिट्या काढणार आहे चांगल्या, आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती, कुकर थंड झाला की पुढची कृती दाखवणार आहे. तर छानपैकी तीन शिट्या काढून घेते आणि कुकर गार झाला की पुढचं दाखवते तुम्हाला कृती. आता हा आपला दुधी आणि डाळ छानपैकी शिजलेली आहे. हे बघा, एकदम मस्त. ही डाळ पण हे बघा एकदम छान शिजलेली आहे. आता त्याच्यात आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. प्रथम काय घालणार आहे तर मीठ. ताकाची भाजी आहे त्याच्यामुळे व्यवस्थित मीठ हवं. चवीसाठी साखर चिमटी. त्यानंतर मीठ झाली, साखर झालं. आता आपण यामध्ये थोडं एक चमचाभर बेसन घेतलं आहे. ते आता हे मी छान ढवळून त्याचा घोळ करून भाजीला लावणार आहे. म्हणजे यामुळे ताक आपलं फाटत नाही. महत्त्वाचं काय तर ताक फाटत नाही. याला एकदम आंबट, म्हणजे ज्याच्या त्याच्या घरात आंबटाची आवड असेल त्याप्रमाणे काही जणांना खूप आंबट आवडतं तसं भाजी करावी, नाहीतर बेताचं आंबट ताक घ्यावं आणि मग मीठ साखर मिरची लावूनच त्याची चव आणायची असते. जशी आपण कढी करतो तशी ही भाजी पण ही खूप छान लागते भाजी. आता ही आपण घोळ आपण याच्यात ओतला आहे. आता हे मी बाकीचं ताक पण ओतणार आहे. आपल्याला हवे असेल त्या मानानं भाजी करायची. आता आम्ही चार माणसं होतो त्या मानानं भाजी केली आहे मी. आणि ही थोडी घट्ट होईल, कारण आपण पीठ लावलं आहे त्याच्यामुळे ती थोडी घट्ट होईल. यामध्ये आता थोडी कोथिंबीर, खोबरं आणि आपली भाजी आपण उकळवायची की भाजी खायला तयार. कोथिंबीर, आणि आता आपण ही छानपैकी ढवळत राहून उकळवायची, म्हणजे ती फाटत नाही. थोड्या थोड्या वेळाने ढवळायची. तर मी ही ढवळून ढवळत राहून चांगली उकळवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आत्ता तुम्हाला पातळ वाटते पण थोड्या वेळाने ती घट्ट होईल. खूप चवीची अशी भाजी लागते आणि दुधी हा पौष्टिक आहे. याच्यात मूगडाळ घातली तरी चालते, पण जरा चवीला फरक पडतो म्हणून मी आज चणा डाळ घातली. खूप छान चवीची भाजी लागते. छानपैकी भाजी उकळलेली आहे आणि ही बघा किती सुंदर झाली ती. चवीला तर एकदम सुंदरच भन्नाट लागते. रोज रोज आपल्याला कढी वगैरे खाऊन कंटाळा, आमटी खाऊन कंटाळा येतो, मग ही जरा वेगळ्या प्रकारची अशी भाजी, दुधीही पोटात जातो आणि भाजीही चवीला रुचकर अशी लागते छान. अशी आपली भाजी तयार आहे. फक्त ती थोडा वेळ ढवळत राहायला लागते, ताक घातलेलं असतं म्हणून. पण आता ही आपली भाजी उकळलेली आहे, आता काही फुटायची वगैरे नाही. हे बघा, ताक फाटतं. सुंदर आपली भाजी झालेली आहे. बघा, दुधीची पातळ भाजी ताकाची.
ही छानपैकी दुधीची पातळ भाजी ताकाची रुचकर अशी आंबट गोड तिखट चवीची खाण्यासाठी तयार आहे. तोंडाला चव नसली तरी ह्या भाजीनं चव येईल अशी ही छान भाजी आहे. वाटली कोथिंबीर आत घातलेली आहे, सगळं घातलेलं आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर कशाची ही भाजी सुंदर चवीची लागते, मस्त.
ही आपली दुधीची ताकाची पातळ भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता या भाजीचा व्हिडिओ मी कसा केला हा तुम्ही नीट बघा. माझं डिस्क्रिप्शनसुद्धा बघा, डिस्क्रिप्शन असतं त्याच्यामुळे साहित्य समजा आपण गडबडीत बघितलं असलं तरी डिस्क्रिप्शन बघितलं की तुम्हाला साहित्य कृती कळेल, त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनही बघा. आणि माझा हा व्हिडिओ क तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.